नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये शांता सगळ्यांना खूप फिरवण्याचा प्रयत्न करते आणि घरामध्ये म्हणते, मला नाही वाटत परत ती वापस येईल. आता शांतेच्या बोलण्यामुळे सगळेच तिच्याकडे संशयाने बघतात. भाऊ आणि अशू पोलीस स्टेशनला जातात. ते अप्पर रडत असतो आणि म्हणतो, माझी चूक झाली, मी शिवाला एकटीला पाठवलं. अशू आणि भाऊ म्हणतात, अप्पर तू अजिबात काळजी करू नको, आम्ही बघतो. ते आतमध्ये जातात. भाऊ शिवाला म्हणतात, तू काळजी करू नको आ, तू लवकरच सुटशील. आशू इन्स्पेक्टरला म्हणतो, अहो तुम्ही काही चौकशी केली नाही आणि लगेच शिवाला अटक केली. इन्स्पेक्टर दाखवत म्हणतात, हा सुरा शिवाच्या हातात होता आणि शिवा बॉडी शेजारी होती, मग आम्हाला अजून कुठला पुरावा हवा आहे? आशू म्हणतो, ठीक आहे, तुमचा लॅपटॉप देता का? ते लॅपटॉप देतात. आशू त्याच्याजवळचं कार्ड टाकतो. तो इन्स्पेक्टरला म्हणतो, बघा इथे ड्रायव्हर कुणाची तरी वाट बघतो. एक जण आला आणि त्याला पैसे दिला आणि नंतर त्याने ड्रायव्हरला मारलं आणि त्यानंतर शिवा आली. इन्स्पेक्टर म्हणतात, हे तुम्हाला कुठे मिळालं? आशू सांगतो, त्या गोडाऊनमध्ये CCTV होते, त्यातून मला हे फुटेज मिळालं. आता इन्स्पेक्टर म्हणतात, हवालदार त्यांना सोडा. शिवा आता बाहेर येते आणि आशूला घट्ट मिठी मारते. इन्स्पेक्टर म्हणतात, सॉरी आम्ही काही चौकशी केली नाही आणि शिवाला अटक केली. खरं तर आम्ही चौकशी करायला हवी होती, पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही नक्की चौकशी करणार. घरी शांता विचार करत असते, ही पोरगी सुटलीच नाही पाहिजे. तेवढे उर्मिला येते, तिच्या खांद्यावर हात ठेवते. आता शांता चांगलीच दचकते. उर्मिला विचारते, काय झालं शांताबाई? ती काहीच नाही, त्या पुरीचा विचार करत होते बिचारी. मी म्हणते कशाला ह्या फंद्यात पडायचं. उर्मिला म्हणते, नाही हो, तुम्ही असं का विचार करता, शिवा नक्की परत येणार. त्या सीता म्हणते, माझंच चुकलं, मी शिवावर विश्वास नाही ठेवला. तिच्या हातात नक्कीच काहीतरी पुरावा मिळाला असणार म्हणून हा डाव रचला. पण यापुढे मी तिला कधीही एकटं सोडणार नाही. सुहासचं वागणं बघून कीर्ती म्हणते, सुहास तुझ्या डोक्यात नक्की काय चाललं? सुहास म्हणतो, कुठे काय? कीर्ती म्हणते, नाही, तू काही कारस्थान नाही करीत ना? सुहास म्हणतो, अशी का बोलतेस? अगं मी तुझ्या आईवडिलांचा जीव वाचवला आणि तू माझ्यावर असे आरोप करतेस? कीर्ती म्हणते, नाही रे सुहास, मी असंच विचारलं. पण सुहास मात्र काही बहाणे बनवतो आणि निघून जातो. कीर्ती म्हणते, याचं नक्कीच काहीतरी चाललंय. आशू आणि शिवा घरी येतात. आता सगळ्यांनाच आनंद होतो, पण शांता आणि सुहास मात्र चांगलेच हादरतात. सुहास शांताला म्हणतो, ही कशी परत आली? शांता म्हणते, तेच ना, यांच्या हातात काय लागलं? भाऊ म्हणता, शिवा जा तू आराम कर. आशू आणि शिवा आत जातात. शिवा म्हणते, आशू आपण जे काय बोललो ते घरामध्ये, मग बाहेर कसं फुटलं? आशू म्हणतो, तेच कळेना. शिवा म्हणते, याचा छडा मी नक्की लावणार. सुहास हात मळत असतो, त्याला खूप भीती वाटते, पण कीर्ती मात्र त्याला ऑब्झर्व करत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.